तर इथे बघू इथे बघू शकता आपण लसूण असा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेला आहे. याच्यात दोन चमचे तेल टाकायचं आहे. इथे दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे. इथे बघू, तेल आपलं तापून झालं की आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडून झाली की आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरे पण आपण तडतडून झालेले आहेत. आता आपण इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण असा जाडसरच आपण ठेचून घेतलेला आहे. इथे बघू शकता लसूण आणि पालक भाजीला छान अशी चव येते. तर लसूण आपण थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. तर इथे बघू शकता आता लसूण पण आपला लाल झालेला आहे. तर आपण आता इथे दीड चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. हळद टाकते. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपले ही भाजी आणि डाळ शिजलेली आपण याच्यात टाकून द्यायची आहे. आता भाजी आणि डाळ आपण याच्यात टाकून घेतलेली आहे फोडणीमध्ये. इथे बघू शकता अशी छान आपल्या भाजीला फोडणी बसलेली आहे. पूर्ण भाजी अशी छान मिक्स करून घ्यायची फोडणीत टाकल्यानंतर. तर इथे बघू शकता अशी आपली छान भाजी तयार झालेली आहे. आता मी इथे अर्धा चमचा असेल हे मीठ, अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर असं छान हलवून घ्यायचे त्या भाजीला. अशी आपली छान palak Bhaji मुगाच्या डाळीमध्ये छान तयार होते. तर आता हिला दोन तीन उकळ्या आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता असं आपल्या भाजीला छान उकळी फुटलेली आहे. आता ही भाजी आपली पूर्ण तयार झालेली आहे. इथं आपण आता गॅस बंद करून टाकायचा आहे. इथे बघू शकता हे आपण मुगाच्या डाळीमध्ये पातळ भाजी बनवलेली आहे. तर ही palak Bhaji तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही भाजी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो, वरण भातासोबत पण खाऊ शकतो, खिचडीसोबत पण खाऊ शकतो. तर अशा भा अशा पद्धतीची मुगाच्या डाळीत पालकाची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ रहा.